लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
तब्बल तीस वर्ष शिवसेनेचं वर्चस्व असलेल्या देवळाली मतदारसंघात यंदा पुन्हा एकदा माजी आमदार योगेश घोलप हे आपलं नशीब आजमावत आहेत. योगेश घोलप यांनी आज युवा शक्तीच्या साथीनं जोरदार शक्ती प्रदर्शन केलंय. भव्य अशी बाईक रॅली योगेश घोलप यांच्या प्रचारार्थ आज देवळाली कॅम्प येथील नवीन बस स्टॉप या ठिकाणाहून सुरू झाली. फटाक्यांची आतिषबाजी, ढोल ताशांचा गजर, क्रेनच्या साहाय्यानं भव्य पुष्पहारानं ठिकठिकाणी योगेश घोलप यांचं जंगी असं स्वागत करण्यात आलेलं आहे. दोन हजार चौदा मध्ये सहजगत्या विजयी झालेले योगेश घोलप यंदाच्या निवडणुकीत देखील मोठ्या मताधिक्याने निवडून येतील असा दावा महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि योगेश घोलप यांचे समर्थक करत आहेत.
आणि आता आपल्या आपल्या मतदारसंघामध्ये आपल्या आपल्या बूथच्या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी काळजी घ्यायची आहे की आपण कशा पद्धतीनं लोकांपर्यंत जाऊ, त्याच्या स्लिपा कशा देऊ, वोटिंग कसं होईल, या सगळ्या गोष्टीची काळजी घेणं गरजेचं आहे. आता भाषणांचा जो वापर होता तो झाला, याही पलीकडे लोकांनी भाषणापलीकडे उमेदवाराची माहिती जास्त काढलेली आहे, त्याच्यामुळे आपण काही वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. तुम्ही अतिशय मेहनतीनं इथपर्यंत पोहोचलेला आहात. आपला प्रचार हा चढता प्रचार आहे आणि म्हणून आता शेवटच्या टप्प्यामध्ये जो काही आपण एक मोठा दणदणीत रॅली काढली, ती रॅली या विजयाचं प्रतीक मानलं जातं असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. कारण तुमचा उत्साह हे सांगत होता की बापूला आम्ही किती मतांनी निवडून आणणार आहोत. तुम्ही निवडून आणणारच आहात, पण आपल्याला धोकेबाजी होणार नाही, गद्दारी होणार नाही, कुठेतरी आपल्याला दादागिरी होते. आता सुनीती उत्तमराव कुठोळे बोलल्या, ते आमच्या नगरसेविका आहे, त्यांच्या घरामध्ये पोलीस जातात, दहा वीस पोलीस घुसतात आणि त्या ठिकाणी त्यांची झडती मागतात. म्हणजे कोणीतरी चुगली करायची, आमच्या कार्यकर्त्याच्या घरात काहीतरी दारूसाठा नोटा ठेवलेल्या आहेत, पण तसं न होता आत्ताच एक तासापूर्वीच खबर आली, पाच कोटीची जीप पकडलेली आहे आपल्या उमेदवाराची, अपोजिट उमेदवाराची, आणि नोटा फेकून ते पळून गेलेले आहेत. तेव्हा इथं पैशाचा वापर होणार आहे, धनशक्ती जनशक्ती असा सामना होणार आहे, तेव्हा जनशक्ती कमी पडणार नाही याची काळजी आपण घ्यायची आहे. रात्रंदिवस पहारा देऊन मतदानाच्या पेट्या जोपर्यंत पूर्ण शील होत नाही तोपर्यंत आपण जागरूक राहायचं आहे आणि त्यानंतर विजयाची सलामी निश्चितपणानं तुमच्या बाजूला होईल. तुम्ही घेतलेली मेहनत परमेश्वर नक्कीच त्याला फळ दिल्याशिवाय राहणार नाही आणि त्यानंतर आपण जनतेच्या सेवेला लागू.
पुन्हा एकदा देवळाली मतदारसंघाचा विकास करण्याची संधी द्या, या संधीचं सोनं करेल, देवळाली मतदारसंघातून विकासाची गंगा वाहील अशी ग्वाही आज प्रचाराच्या शेवटच्या दिनी योगेश घोलप यांनी करत मोठ्या मताधिक्याने निवडून देण्याचं भावनिक आवाहन देखील केलंय.
भागात आपण दौरे केले, ताण, भूक, पाणी याची तम न तमा न बाळगता आपण सर्व खांद्याला खांदे लावून एक जुटीने सगळे लढत आहे आणि त्याचं कारणही तसंच आहे. गेली पाच वर्ष आपण मतदारसंघाचा कारभार बघतोय आणि त्याची झळ मतदारसंघातल्या प्रत्येक व्यक्तीला मिळालेली आहे. त्याच्यामुळे हे दोन दिवस पुढचे, दादांनी सांगितलं की आपण सगळे दौरे वगैरे केले, पण आता जे दोन दिवस आहे हे दोन दिवस आपलं घर सांभाळण्याचे आहे. आपला वार्ड असेल, आपला प्रभाग असेल, आपला गण, आपला गट, जी जी जबाबदारी आपल्याला दिलेली आहे किंवा दिली जाईल तीच जबाबदारी ह्या दोन दिवसामध्ये आपल्याला पार पाडायची आहे. दुसऱ्या बूथवर काय चाललं आणि दुसऱ्या गावात काय चाललंय, ज्या ज्या जबाबदारी दिली आहे ती त्या, त्या ठिकाणी ती व्यक्ती ते काम चोख बजावणार आहे. त्याच्यामुळे आपण आपल्या परिसराची, आपण आपल्या बूथची काळजी घेणं गरजेचं आहे. कारण प-, प्रशासन कसं वापरायचं, काल रात्री बारा वाजता ते उदाहरण या शासनाने एक त्याचा ट्रेलर दाखवलाय. काल रात्री बाराला घरात घुसले, अजून दोन दिवस त्यांच्याकडे, तर कुठल्याही थराला ते प्रशासनाचा वापर करतील आणि जातील.
योगेश घोलप यांच्या पाठीशी मोठी युवा शक्ती आहे, त्यामुळे त्यांचा विजय निश्चित आहे असा दावा युवकांकडून केला जातोय. तर योगेश घोलप यांच्या भव्य दिव्य बाईक रॅली प्रसंगी बबन घोलप, नैना घोलप, केशव पोरजे, योगेश गाडेकर, भैया मनियार, सुधाकर जाधव, भारती ताजनपुरे, योगेश भोर, राहुल ताजनपुरे, राजभाऊ कोकणे, राजू मोरे आदींसह महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी, युवा वर्ग आणि कार्यकर्त्यांचा प्रचंड सहभाग होता. सनी काळे, nashik news, Deolali.